साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. भगवान विष्णूंचे मोहिनी अवताराचे एकमेव स्थान असलेल्या नेवासा शहराचं ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मोहिनी मायच्या जयघोषात आई जगदंबेच्या नावाचा जयघोष करत बुधवारी 12 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता लखलखत्या अग्नीचे खापराचं भांडं तळहातावरती घेऊन पारंपरिक उत्साहामध्ये भळंद कार्यक्रम पार पडलाय. रथसप्तमीपासून सुरू झालेल्या ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रेमुळे नेवासा शहरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. माघ शुद्ध पौर्णिमेच्या रात्री मंदिराच्या समोर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये संबळाच्या निनादामध्ये गोंधळ घालत भळंद खेळत देवदेवतेला यात्रा उत्सवाचं निमंत्रण दिलं गेलंय. तर दिगंबर गोंधळी यांनी संबळाच्या निनादामध्ये देवीची भक्तिगीतं गायली आहेत. त्यांना राजेंद्र परदेशी, निखिल जोशी, सुभाष चव्हाण यांनी उत्कृष्ट संगीत साथ दिली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील रेणुकादेवी आश्रमाचे अदिती जोशी, आदिनाथ जोशी, आर्यन जोशी यांनी लखलखत्या अग्नीचे खापराचं भांडं तळहातावरती घेऊन पारंपरिक उत्साहामध्ये भळंद कार्यक्रमाद्वारे देवदेवतांना मोहिनीराजांच्या यात्रेचं निमंत्रण दिलंय आणि भळंद कार्यक्रमानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी शहरामधील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. भळंद कार्यक्रमानंतर महाआरती करण्यात आली. तसेच बोल मोहिनीराज महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. झालेल्या भळंद कार्यक्रमाचे पौरोहित्य पांडुगुरू जोशी तसेच निखिल जोशी यांनी केलंय.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उदय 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 गोंधळ. बोला कोल्हापूरच्या भवानीचा माऊली निवाचनी रेणुका तुझ्या घरा दोई धरीला धरीला आईचा देव धरा. वाली जोगवा आई प्रीतीचा पदर पसरीते तुळती ग वाली जोगवा.
आई तुळजा भवानी आई,
भवानी मी तुझा भक्त करा, भवानी मी तुझा भक्त करा.
भवानी मी तुझा भक्त करा, आई भवानी मी तुझा भक्त करा.
जोगती नाच नाचती तुझे पती मल्हाती.
ज्ञानरसाचा गरा.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.